नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
पोलिसांच्या न्याय व हक्कांसाठी नेहमी प्रयत्नशील असणारी सामाजिक संघटना पोलीस हक्क संघटनेच्या वतीनं हर पोलीस स्टेशन वृक्षारोपण या अभियानाअंतर्गत जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शेख जेबा व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत Parbhani शहरातील जिल्हा ग्रामीण पोलीस ठाण्यात वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संस्थापक सचिव शेख खदीर, मराठवाडा उपाध्यक्ष संतोष भाले, फराह नाज, महिला गंगाखेड तालुका अध्यक्ष माया कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष युनुस कच्ची, सहसंघटक फारुख खान, रिसोड शहर अध्यक्ष मुजमिल पठाण, नवनियुक्त प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अंभोरे, शहर सचिव शेख अनीस, तालुका अध्यक्ष शेख कलीम, शहर संघटक आशरबा शिरसाट, सल्लागार जाधव, सहसल्लागार चापके, सदस्य संदीप वायवळ, तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक संजय एम देशमुख, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर समवेत पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि आज आम्ही Parbhani जिल्ह्यात जे ग्रामीण पोलीस स्टेशनला जे वृक्षारोपणचा एक कार्यक्रम केलेला आहे. आमची एक संकल्पना आहे की ऑगस्टमध्ये आमची एक वर्षभराची कालावधी आहे की वर्षभरात आम्हाला कालखंड तयार केलेलं आहे की काय काय काम करायचं. तर त्या हिशोबाने ऑगस्टमध्ये महिन्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे पोलीस स्टेशन आहे तिथं आम्हाला झाडे लावायचे आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला हजर राहून झाडं लावण्यात आलेले आणि माझ्यासोबत माझ्या Parbhani जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जे संस्थापक अध्यक्ष यांनी जे मला आदेश दिला होता की Parbhani जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावा, तर त्याची सुरुवात म्हणून मी आज माझ्या अध्यक्षतेखाली आणि जेबा मॅडम आणि अब्दुल खदीर भाई व बाकी सर्व पदाधिकारी यांच्या बरोबर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावलेलं आहे आणि हा कार्यक्रम खूप चांगला यशस्वी झाला आणि पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये SP कार्यालय इथे आम्ही झाडं लावणार आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.